ladki bahin yojana आठवा हप्ता वाटप सुरू, खात्यामध्ये पैसे जमा, दोन हजार रुपये तुमच्या अकाउंटला डी बी टी. होय, बराबर ऐकलं तुम्ही. लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होत आहे. दोन हजार रुपये महिलांना मिळत आहेत. दोन हजार रुपये D B T direct benefit transfer सरकारकडून तुमच्या अकाउंटला करण्यात येत आहेत. दोन हजार कसं काय मिळत आहेत? दोन हजार रुपये कशाचे आहेत? लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढलेत का? मग दोन हजार कशाचे आहेत? ही सर्व माहिती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा चॅनल. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. त्याचबरोबर सरकारी योजनांची नवनवीन माहिती जाणून घेण्यास मदत होणार आहे. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण आजची माहिती. ladki bahin yojana आठवा हप्ता वाटप. तर स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे पहा, लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता चोवीस फेब्रुवारीला जमा होणार अशा प्रकारची अपडेट होती आणि यानुसार महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पैसे महिलांना आलेले आहेत. होय, बराबर ऐकलं आहे तुम्ही, पैसे आलेले आहेत. सोबतच दोन हजार रुपये लाडक्या बहिणींना दोन हजार रुपये मिळत आहेत. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. दोन हजार रुपये मिळणार आहेत. मग दीड हजाराचं काय झालं? तर लाडकी बहीण योजनेचे दीड हजार मिळून, आठव्या हप्त्याचे दीड हजार मिळून आणखीन पहा या ठिकाणी दोन हजार रुपये देखील मिळणार आहेत. हे दोन हजार रुपये कोणत्या योजनेचे आहेत? लाडकी बहीण योजनेचेच आहेत का? सगळी माहिती आहे, त्यामुळे गडबड करू नका, व्हिडिओ स्किप अजिबात करू नका. सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित मिळणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, तीन हजार पाचशे कोटी रुपयांचा जो चेक साईन केलेला होता त्या चेकच्या साईननंतर पैसे वितरणाला प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे आणि फेब्रुवारी चोवीस फेब्रुवारीपासून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत पैसे वाटप करण्यात येत आहेत. लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता आठवा हप्ता महिलांच्या अकाउंटला जमा होत आहे. फायनली महिलांच्या अकाउंटला पैसे जमा होत आहेत. खूप दिवसापासून हा हप्ता मिळण्याची महिला वाट पाहत होत्या. जवळपास पहा एक आठ दिवसापासून चर्चा होत्या की लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा होतील लवकरच, परंतु प्रत्यक्षात पैसे कधी जमा झाले तर आजपासून चोवीस तारखेपासून हे पैसे जमा झालेले आहेत महिलांच्या अकाउंटला. आता चोवीस तारखेला पैसे तर आले, कुणाकुणाला आलेले आहेत? पटापट एकदम पटापट कमेंट करायचे आहेत की मला पैसे आले चोवीस तारखेला, आजच पैसे आलेले आहेत. सकाळी बारा वाजल्यापासून पैसे वाटप सुरू झालेलं आहे. आता दोन हजार रुपये देखील मिळत आहेत महिलांना, दोन हजार रुपये देखील मिळणार आहेत. हे दोन हजार रुपये कशाचे आहेत तर पहा, सरकारकडून दुसऱ्या एका योजनेचे पैसे देखील वाटप करण्यात येत आहेत. आज कोणती योजना तर दोन हजार रुपये वाटप होत आहेत, जे बारा वाजल्यापासून वाटप होत आहेत. या योजनेमध्ये पहा कोणती योजना आहे तर पी एम किसान योजना. पी एम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता, पी एम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता जो आहे तो महिलांच्या अकाउंटला, ज्या पात्र लाभार्थी महिला असतील त्यांच्या अकाउंटला जमा होत आहे. पण यामध्ये एक महत्त्वाची माहिती आहे पहा, जर तुम्ही पी एम किसानचा हप्ता घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीणचा हप्ता दीड हजार रुपये मिळणार नाही. मग पी एम किसानचा तुम्हाला दोन हजाराचा हप्ता जो आहे तो मिळेल. आज हे पैसे वाटप करण्यात येत आहेत. बारा वाजल्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे पाहू आणि संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत पैसे सर्वांच्या अकाउंटला जमा होतील. कोणत्या योजनेत तर पी एम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता, एकोणावीसव्या हप्त्याचे हे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि सोबतच लाडकी बहीणचे दीड हजार रुपये देखील पात्र महिलांना मिळत आहेत. लाडकी बहीणचे दीड हजार आणि दोन हजार पी एम किसानचे वाटप आज होत आहे. पण पी एम किसान योजनेचा एकोणवीसवा हप्ता मिळणाऱ्यासाठी महत्त्वाचे अपडेट. तुम्ही जर पी एम किसानसाठी पात्र असाल तर सरकारने नवीन नियम केलेला आहे आणि नियम म्हणजे योजनांचा लाभ जर हवा असेल तर तुम्हाला फार्मर I D card काढावं लागणार आहे. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत डिजिटल ओळख शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे सरकारकडून आणि याच डिजिटल डिजिटल ओळखसाठी तुम्हाला काय करायचं आहे तर फार्मर I D काढायचा आहे. फार्मर I D कसा काढायचा या संदर्भात फार्मर I D कुठं काढायचा, फार्मर फार्मर I डीसाठी लागणारे कागदपत्र कोणते, फार्मर I डीचे नेमके उपयोग काय आहेत, त्याचा शासनाने ही म्हणजे हे लागू केलेलं आहे, कंपल्सरी केलेलं आहे, तर कशामुळे केलेलं आहे या संदर्भात मी सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. जर तो तुम्ही पाहिला नसेल तर फार्मर I D card कसं बनवायचं या संदर्भातला व्हिडिओ आहे तो तुम्ही नक्की पाहून घ्या. पी एम किसान योजनेसाठी तुम्हाला हे फार्मर I D card लागणार आहे तरच पैसे मिळणार आहेत, अन्यथा पैसे मिळणार नाहीत. ज्या माझ्या माता भगिनी पी एम किसानसाठी लाभ पात्र आहेत, लाभार्थी आहेत, त्यांना महत्त्वाची सूचना आहे, त्यांनी लवकरात लवकर आपला फार्मर I D जो आहे तो काढून घ्यायचा आहे. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना डिजिटल ओळख सरकारने दिलेली आहे आणि हीच डिजिटल ओळख तुम्हाला शासनाकडून योजनांचा लाभ घेण्यासाठी मदत होणार आहे. तर पी एम किसानचे दोन हजार आज खात्या खात्यामध्ये जमा होत आहेत. निधी वितरणाचा कार्यक्रम दुपारी बारा वाजल्यापासून सुरू झालेला आहे, आठ वाजेपर्यंत पैसे जमा होतील. सोबतच लाडकी बहीणचे दीड हजार रुपये देखील मिळत आहेत. आता लाडकी बहीणचे दीड हजार त्याच महिलांना मिळतील ज्या पी एम किसानसाठी पात्र नाहीत आणि पा पी एम किसानचे पैसे लाडक्या बहिणींना मिळणार नाहीत. या दोन वेगवेगळ्या योजना आहेत आणि दोन वेगवेगळ्या योजनांचे पैसे दोन कार्यक्रमांच्या माध्यमातून वितरित करण्यात येत आहेत. महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे पहा, जर तुम्ही फार्मर I D आत्तापर्यंत काढला नसेल तर फार्मर I D काढून घ्या. फार्मर I D खूप महत्त्वाचा आहे. आधार कार्डला सातबारा, तुम्हाला सातबाऱ्याला आधार कार्ड लिंक करायचं आहे असं आपण थोडक्यात म्हणू शकतो. तुम्हाला ऑनलाईन हे प्रोसेस करता येणार आहे. अगोदर रजिस्ट्रेशन करायचं आहे फार्मर I D कार्डसाठी. आता फार्मर I D संदर्भातली माहिती पाहिली. आता आपण गरजू महिलांसाठी मोफत शिलाई मशीनच्या वाटप संदर्भात देखील माहिती पहा. या ठिकाणी सरकारकडून खूप चांगल्या योजना गरजू महिलांसाठी, गरजू जनतेसाठी, पुरुषांसाठी, महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थिनींसाठी सरकारने सुरू केलेल्या आहेत. योजना आपल्यासाठीच आहेत. योजना तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी आहे. फक्त योजनांचा लाभ घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यासाठी योजना माहीत असणं खूप गरजेचं आहे. वेगवेगळ्या योजना आहेत. पाहू शकता, शिलाई मशीनचं वाटप झालेलं आहे, सोबतच भांडी संच वाटप होत आहे. वीस हजार मोठा आकडा आहे. वीस हजार रुपयाची भांडी सरकारकडून वाटप करण्यात येत आहेत. त्यासोबतच साडी वाटप ही होत आहे. ब्याऐंशी हजार महिलांना आतापर्यंत साडी मिळालेली आहे. गोंदिया या जिल्ह्याअंतर्गत जिल्ह्यावाईज या आकडा जो आहे तो वाढत आहे. साडी वाटपचा लाभ घ्या, भांडी वाटपचा लाभ घ्या, मशीन वाटपचा लाभ घ्या, पी एम किसान, त्याचबरोबर लाडकी बहीण, अशा वेगवेगळ्या योजना आहेत. या योजना तुमच्यासाठी आहेत, लाभ घेण्यासाठी गरजेचं आहे माहिती असणं योजना, जसं की मी अगोदरच म्हटलेलं आहे. तर अशा सरकारी योजनांची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी ब्याऐंशी हजार महिलांना आत्तापर्यंत पहा साड्या मिळालेल्या आहेत गोंदिया या जिल्ह्याअंतर्गत. सरकारी योजनांचा लाभ आणि सरकारी योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन योजनांसंदर्भात महत्त्वपूर्ण माहितीसह भेटू. तोपर्यंत धन्यवाद.